ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग मी आज तुमच्यासाठी वर्षातील पहिले सूर्यग्रहण कधी लागणार आहे व ते भारतात दिसणार आहे की नाही व ते कुठे दिसेल व सूतक काळ मान्य आहे की नाही हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तरी व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. वर्ष दोन हजार पंचवीस मधले पहिले सूर्यग्रहण हे एकोणतीस मार्च रोजी लागणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या एकूण दोन सूर्यग्रहणापैकी हे पहिले सूर्यग्रहण या महिन्यात लागणार आहे. हे सूर्यग्रहण आंशिक सूर्यग्रहण असणार आहे, पण होळीच्या दिवशी झालेल्या पहिल्या पूर्ण चंद्रग्रहणाप्रमाणे हे ग्रहण देखील जागतिक काही निवडकच भागात दिसेल. हे सूर्यग्रहण आशिया, आफ्रिका, युरोप, अटलांटिका महासागर, आर्कटिक महासागर, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेत दिसणार आहे. पण उत्तर अमेरिकेतील प्रेक्षकांना सूर्यग्रहण पाहण्याचा सर्वोत्तम अनुभव मिळेल, कारण ते सूर्योदयाच्या सुमारास होईल. परंतु हे सूर्यग्रहण भारताच्या कोणत्याही भागातून दिसणार नाही. जेव्हा चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो तेव्हा सूर्यग्रहण लागते. जेव्हा चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकतो तेव्हा त्याला पूर्ण सूर्यग्रहण म्हणतात. पण या प्रकारात चंद्र सूर्याला फक्त एक भाग व्यापणार आहे, म्हणून त्याला आंशिक सूर्यग्रहण म्हणतात. मनोरंजक गोष्ट म्हणजे चंद्रग्रहण नेहमीच सूर्यग्रहणानंतर सुमारे दोन आठवड्यांनी लागते. भारतीय प्रमाणवेळेनुसार सूर्यग्रहण एकोणतीस मार्च रोजी दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी सुरू होऊन त्यानंतर सायंकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी सूर्यग्रहण समाप्त होईल. एकूण चार तास सूर्यग्रहण लागणार आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा व व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.